आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शेवकर. आत्ताची सर्वात मोठी बातमी, सामाजिक बांधिलकी. श्रीजी टॉवर जनरल अरुण कुमार वैद्य बरकत अली नाका येथे नुकत्याच झालेल्या वादळामुळे बिल्डिंगचे पार्किंग स्लॅब कोसळले. किमान 15 ते 20 गाड्या ढिगाऱ्याखाली अडकल्या. अशा प्रसंगी 30 मुंबई दक्षिण मध्य लोकसभेचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल देसाई प्रसंगाचे गांभीर्य ओळखून, सामाजिक बांधिलकीचे भान राखून आपला प्रचार थांबवून तातडीने घटनास्थळी पोहोचले. घटनाग्रस्त नागरिकांची विचारपूस केली तसेच संबंधित आपत्कालीन यंत्रणेशी संपर्क साधून तातडीने मदत देण्याची सूचना दिली. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. आपण पाहतात.